माझ्या मागं जे काही या ठिकाणी वाहन चालक उभे आहेत, हे खरं तर आपल्या उदरनिर्वाहासाठी ज्यांनी चारचाकी गाड्या घेऊन दररोजच्या जीवनामध्ये आपल्या कुटुंबाला आधार देण्यासाठी ही सगळी बेरोजगार युवक मंडळी मी म्हणेन या ठिकाणी आपल्या मागं आपल्याला दिसत आहेत. नुकतंच आपल्याला माहिती आहे, विधानसभा निवडणुका झाल्या. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त आपल्याला मतदान व्हावं यासाठी सर्वच पक्षांनी काही योजना जाहीर केल्या होत्या. त्यामध्ये सगळ्यात लोकप्रिय योजना झाली होती ती लाडकी बहीण योजना. आपल्याला माहिती आहे, या काळामध्ये सर्वच पक्ष, सर्वच सत्ताधारी आणि विरोधक दोघांनी लाडकी बहीण हिला जास्तीत जास्त आपण प्रतिमाह प्रति महिन्याला पगार देऊ किंवा काही मानधन देऊ अशा प्रकारची घोषणा केली होती. याच्यात सत्ताधारी होते आणि विरोधकही होते, कारण तो काळ इतका मतदानासाठी अनुकूल होता की त्या काळात कुठले अटी वगैरे शासनानं काही टाकल्या नाहीत किंवा पक्षानं बी टाकल्या नाहीत. फक्त हे सांगितलं, आम्ही 100% अशा अशा प्रकारचे महिलांना खास करून लाडकी बहीण प्रति महिना एवढा पैसे देणार. आणि दुसरीकडं कारण तो काळ त्यांनी अटी वगैरे टाकताना सगळ्यांना सांगितलं की तुम्ही फॉर्म भरा आणि लगेच घाईघाईमध्ये ते पैसे देऊनही टाकले. प्रॉब्लेम असा झाला आता की जसंही आता निवडणुका पार पडल्या, जो उद्देश होता मतदान मिळवण्याचा तो पार पडला आणि त्यानंतर मात्र आता हळूहळू काही निकष लावायला सुरुवात केली आहे. या निकषामध्ये काही निकष असे आहेत की ज्याच्याकडे चार चाकी गाडी आहे त्याला पैसे मिळणार नाहीत. हे खरं आहे. चार चाकी गाडीचा खरा अर्थ लावण्यासाठी काही संशोधन हवं होतं शासनाचं. आपण बघू शकता, ही जी सुशिक्षित बेरोजगार मंडळी आहे, कुठं आयुष्यात नोकरी भेटली नाही म्हणून शेवटी आपल्या कुटुंबाला आधार म्हणून त्यांनी चार चाकी गाड्या घेतलेल्या आहेत. चार चाकी गाड्या घेताना याच्यातल्या अनेक मंडळींनी कदाचित लाख 2 लाख रुपयावर सेकंड हँड गाड्या घेऊन आपला व्यवसाय सुरू केला आहे. याचा अर्थ ते खूप श्रीमंत आहेत असा अजिबात होत नाही. मात्र तरीही त्यांना हा निकष जो लावला आहे त्यांच्या परिवारासाठी, त्यांच्या परिवारातील महिलांसाठी, हा आम्हाला वाटतं खूप अन्यायकारक आहे. शासनानं एक तर शासन म्हणा किंवा जे विरोधक आहेत त्यांनी निकष लावायच्या पूर्वीच सगळ्यांना सांगायला पाहिजे होतं की अशा अशा नियमाखालीच आम्ही देणार, नसता देणार नाही. मात्र आता निवडणुका झाल्या, खरं तर शासनानं त्यांच्या हातात असल्यामुळे ते जी काही मानधन आहे, पैसे आहेत ते निवडणुकीच्या अगोदरच दिलेही. त्यामुळे निश्चित आशावाद होता की शासन ही योजना कुठल्याही निकषाविना पुढे चालू ठेवील आणि तोच भाग आपल्याला त्यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहे. कारण का की हा भाग किंवा हा मुद्दा संपूर्ण महाराष्ट्रात आज चर्चा केला जातोय. तर मी या ठिकाणी आपल्याला बरेच जणांना विचारू इच्छितो की शासनानं आता आपल्याला सगळ्यांना माहिती, महाराष्ट्र शासनानं अगोदर निकष सांगितले की तुम्ही फॉर्म भरा, तुम्हाला लगेच पैसे दिले आणि तसे मला वाटतं 2-3 इन्स्टॉलमेंट सगळ्यांना, ते श्रीमंत असतील गरीब असतील सगळ्यांना दिलेले. मात्र याच्यातला चार चाकी गाड्याचा जो निकष आहे तुम्ही सर्वांनी आम्ही बघितलं इथं या ठिकाणी, हा केज शहरातील आपल्याला माहिती कान्हेरी रोड स्थित पंचायत समितीचं मैदान आहे, त्याचा एक पॉइंट आहे ज्या ठिकाणी आपल्या गाड्या या ठिकाणी हे लावतात आणि तिथून जसंही काही भाडं मिळेल ते भाडं करून आपलं कुटुंबासाठी आधार म्हणून हे सगळे युवक नागरिक काम करतायत. अशा वेळी आम्हाला वाटतं की हा मोठा अन्याय त्यांच्यावर झालेला आहे. कारण मी आत्ता म्हटलं आपल्याला, ठीक आहे, कुणी जर खूप श्रीमंत असेल तर त्याला देऊ नये, ते आम्ही मान्य होय, परंतु निकष लावताना कुणाचं घर किंवा काही ज्या गोष्टी आहेत ते बघताना त्याची काही वास्तविकताही पाहावी लागेल. एखादी सेकंड हँड गाडी लाख दीड लाखाला घेऊन व्यवसाय करणारे युवक नागरिक हे श्रीमंत कसे काय होऊ शकतात असा आमचा प्रश्न आहे. म्हणून यांच्याकडून जाणून घेऊया. कोण सांगतंय मला की तुम्हाला काय वाटतं? नाही बोला, ठीक आहे पवार साहेब तुम्ही बोला, कारण हे तुम्ही या मंडळीचं एक प्रतिनिधित्व करायचं आहात.
शासनाने जे हे समजा चारचाकी वाहन जे आहे लाडक्या बहीण घरी जे जे आहे, जे आम्ही निकेश जे आपलं काढलं आहे ते निकेश म्हणजे जे गाड्या जे घेतलेल्या आहेत आम्ही त्या गाड्या काय आम्ही आमच्या घरी कुठले नोकरी अधिकारी एखादे आहेत म्हणून गाड्या आमच्या घरी उभा असं घेतलेल्या नाहीत. त्या गाड्या फक्त आम्ही मग काय केलं, धंदा करण्यासाठी भाडे करण्यासाठी गाड्या घेतल्यात. त्या प्रत्येकाच्या गाडीवर फायनान्स पण आहेत. ह्यांच्या गाड्या काय फायनान्स असल्यामुळे घरी उभा राहायला परवडत नाहीत. ज्यांच्या गाड्या घरी उभा आहेत, ज्यांना नोकरी आहे शासनाची, असे पगार जर लाडक्या बहिणीचे बंद केल्या तरी आमचे काय अधिकार नाही. पण ज्यांनी गाड्या धंदा करण्यासाठी घेतल्या आहेत, ज्यांच्या की रोजीरोटी हे गाडी आहे, असे घरी चारचाकी वाहन असताना ह्या लाडक्या बहिणीचे पगार जर बंद केली तर हे शासनाने एवढं फसवणूक जे केली आहे ती फसवणूक सगळ्यात मोठी दुर्दैवी गोष्ट आहे.
बरोबर आहे त्यांचं म्हणणं आहे. आपण बघू शकता एक प्रातिनिधिक त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत या सर्व मंडळीच्या वतीनं की ज्यांच्या घरी ठीक आहे, ज्यांनी गाड्या हाऊस म्हणून खरेदी केलेली आहे, एक ऐशाराम किंवा लक्झरी म्हणून खरेदी केलेले आहेत, त्यांचे नक्की पगार बंद झाले पाहिजेत. मात्र शासनानं थोडे डोळे उघडावेत आणि हे बघावं की समोर काम करणारी व्यक्ती काय निकष लावताना सरसकट सगळ्यांना लावून रिकाम होता येणार नाही. आता गाडी हा व्यवसाय आहे, ही मंडळी जर दररोजच्या ह्याच्यात करत असेल तर RTO किंवा बाकी माध्यमातून त्यांनी ते बघावं की खरोखर जे युवक आपल्या पोटापाण्यासाठी किंवा उदरनिर्वाहासाठी काम करतात त्यांच्यासाठी ही सूट दिली गेली पाहिजे. कारण ते केवळ हाऊस म्हणून हे करत नाही आहेत, तर ते कुटुंबाची गरज म्हणून आपला व्यवसाय रात्रंदिवस करतात. विशेष म्हणजे ड्रायव्हिंग करणं हा एक अतिशय धोकेदायक व्यवसाय आहे, कारण दिवस रात्र त्यांना काम करावं लागतं. अशा वेळी शासनानं जे नोकरी न मागता काहीतरी आपल्या स्वतःच्या जीवावर काहीतरी स्वतःचं कुटुंब भागवतात यांच्याप्रती विचार करावा आणि किमान ज्यांच्याकडं चार चाकी गाड्या आहेत सर्वे करा वाटलं तर त्यांच्याही इथं युनियन आहेत, त्यांच्याकडून तुम्हाला नावं मिळतील, कोण आहेत दररोज व्यवसाय करणारे, त्यांची नावं तालुका स्तरावरून वेगळी करा. पूर्ण महाराष्ट्रातली तुम्हाला तालुका स्तरावरून वेगळी करता येतील, कारण अशाच तुम्ही एकत्र त्यांना करा आणि त्यांची नावं घेऊन त्यांच्या कुटुंबियांना मात्र कुटुंबियातील लोकांची मात्र हे जी काही मानधन आहे मिळत आहे शासनाचं त्यांच्या घरात महिलांना लाडकी बहीण योजनेखाली ते बंद होऊ नये अशी यांची इच्छा आहे. जर तरीही शासनाने केलं तर निश्चित भविष्यात शासनाला याचे परिणाम भोगावे लागू शकतात. बोला, पॉज केले. या ठिकाणी काही आणखीन प्रतिक्रिया आहेत, आपण काय सांगाल तुम्ही याबद्दल?
महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आमच्या ड्रायव्हर युनियन के संघटनेमार्फत कळकळीची विनंती आहे, ही जी तुम्ही कडक नियम काढलेत ह्याच्यामध्ये शिथिलता आणावी आणि आमच्या ड्रायव्हर भावांनी जी व्याजाने किंवा शेत काय असेल ते फायनान्स करून जी जमिनी घाण ठेवून ह्या गाड्या जी घेतलेल्या आहेत ह्यांचे हप्ते आमच्या मागं आहेत. मग आम्ही कशावर जगायचं? आम्हाला का नोकरी आहेत का? हं? म्हणून आम्हाला फडणवीस साहेबांना एवढी कळकळीची विनंती आहे की ही निकष त्यांनी शिथिल करावं, एवढीच मागणी.
अच्छा, नक्की हे कमी करावं, मागं घ्यावं असे त्यांची आपण बघू शकता. हे सगळे इथले वाहन चालक आहेत जे की दररोज याच्यावर गाडी भाड्यानं चालून नियमांतर्गत जी काही पॅसेंजर आहेत 1 2 4 जी काही गाडी घेऊन ते आपला व्यवसाय करतात. तर अशा वेळी त्यांच्यासाठी आपण बघू शकता या गाड्या त्यांनी काही शोक म्हणून नाहीत लावल्या इथं पॉईंटला, किंवा विचार करा काहीतरी आशेनं लावलेत की दररोज त्यांना कुठंतरी आपल्या याच्यासाठी रोजीरोटी मिळवता यावी, यासाठी या पॉईंटला पंचायत समिती मैदानाच्या या भागात हा पॉईंट आपल्याला दिसतोय. खरं तर त्यांना चौकून अडचणी आहेत, अनेक वेळा पॉईंट लावणंसुद्धा या ठिकाणी त्यांना होत नाही. तर या सगळ्या बाबी आपण शासनानं आणि समाजानं लक्षात घ्याव्यात असं.